नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 28 मार्च सायंकाळचे 5 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, तसेच येणाऱ्या दिवसात 29 मार्च ते 1 एप्रिल दरम्यान हवामान विभागाचे पाऊस संबंधित काय इशारे आहेत, तसेच आपला काय अंदाज आहे थोडक्यात पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. सर्वप्रथम काल दिवसाचं तापमान जर आपण पाहिलं तर या ठिकाणी सर्वाधिक जे तापमान होतं ब्रह्मपुरीमध्ये 42 अंश सेल्सिअस इतकं पाहायला मिळालं. तिकडे नागपूर 41.9 अंश सेल्सिअस, चंद्रपूर 41.6, वर्धा 41.5, अमरावती 41, अकोला 41.7, वाशिम 40.2, गडचिरोली 40.6, भंडारा 40, नंदुरबार 40.2 आणि परभणी 40 अंश सेल्सिअस. हे जे काय आपण तापमान पाहिलं हे 40 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक असणारे तापमान आहेत. बाकी तुम्ही नकाशामध्ये पाहू शकता. मुंबईसह कोकण किनारपट्टीला अजूनही तापमानात वाढ दिसत नसली तरी त्या 2 ते 3 दिवसात तापमान वाढणार आहे आणि उत्तर कोकणात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. जर त्या व्यतिरिक्त सध्याची जर आपण हवामान प्रणाली पाहिलं तर उत्तरेकडचे वारे राज्याकडे वाहत आहेत, हे कोरडं वारं आहे आणि तापमान यामुळे वाढत आहे. थोडंसं हवेचं कमी दाबाचं क्षेत्र किंवा एक हवेची अस्थिरता ही इकडे दक्षिण मध्य महाराष्ट्रापासून इकडे दक्षिणेकडे विस्तारलेली दिसते आणि हीच अस्थिरता येत्या काळामध्ये वाढत जाऊन राज्यात पावसासाठी कारणीभूत ठरणार आहे. उद्या या अस्थिरतेसोबत पूर्वेकडून बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा होऊन दक्षिणेकडील काही भागांमध्ये पाऊस अपेक्षित आहे. मात्र सध्या जर आपण पाहिलं तर सध्या असं दिसतंय की अहिल्यानगर आहे, पुणे आहे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, अमरावती, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यामध्ये काही प्रमाणात ढगाळलेलं हवामान आहे. मात्र सध्या तरी या ढगांमधून विशेष काय पाऊस होण्याची शक्यता नाही. पण त्या दिवसात हळूहळू ढगाळ वातावरण वाढत जाऊन राज्यात पाऊस सक्रिय होणे अपेक्षित आहे. उद्या जर आपण अंदाज पाहिला तर उद्यापासूनच कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगावच्या काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता राहील. हा पाऊस दक्षिणेकडे आजरा, गारगोटी किंवा त्याच्या दक्षिणेकडील जे काही कोल्हापूरचे भुदरगड, चंदगड हे काय तालुके आहेत या ठिकाणी पावसाची शक्यता राहील. सिंधुदुर्गाचा जर पाहिलं तर दोडामार्ग किंवा सावंतवाडीच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता ही उद्यासाठी राहील. तसेच दरम्यानच्या काळात सातारा आणि सांगली तसेच सोलापूर या जिल्ह्यांमध्ये स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडाफार पाऊस होऊ शकतो, पण ही शक्यता थोडी कमी आहे. ढगाळ वातावरण मात्र होण्याची शक्यता जास्त आहे. हे ढग इकडे नाशिक, पुणे, अहिल्यानगरपर्यंत सुद्धा विस्तारलेले पाहायला मिळतील, पण उद्या या ठिकाणी पाऊस नाही.
29 तारखेनंतर 30 तारखेचा जर विचार करायला गेलो तर 30 तारखेला पाऊस हा सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, बेळगाव, गोवा या पट्ट्यामध्ये विजांच्या कडकडाटासह पडेल. पण असं नाही की हा पाऊस सार्वत्रिक होईल, थोड्या थोडक्या भागांसाठी जे पश्चिमेकडील भाग आहेत सातारा, सांगली त्या ठिकाणी, मध्यापासून पश्चिमेकडे कोल्हापूर असेल, बेळगाव असेल, सिंधुदुर्ग, रत्नागिरीच्या ते पूर्वेकडील टोक असतील या ठिकाणी पाऊस होणे अपेक्षित राहील. तर 30 तारखेला सोलापूर, पुणे या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडाफार पावसाची शक्यता राहील, मात्र विशेष मोठा पावसाचा अंदाज 30 तारखेसाठी या जिल्ह्यांमध्ये नाही आणि राज्याच्या इतर ठिकाणीही नाही. त्याच वेळेस 30 तारखेला राज्यातील बऱ्याचशा मोठ्या भागांमध्ये तापमान हे 40 अंश सेल्सिअस ते किंवा त्याहून अधिक राहण्याची शक्यता ही दाट आहे. सोबतच हे राज्याच्या बऱ्याचशा भागांमध्ये तापमान 40 अंश सेल्सिअसहून अधिक जाईल, तर इकडे विदर्भाच्या भागांमध्ये तापमान 42 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक राहण्याची शक्यताही राहील. कोकणातही उष्णतेची लाट राहील. किनारपट्टीपासून दूर असलेले ठाणे, पालघर, रायगडचे भाग असतील तापमान 42 अंश सेल्सिअसहून अधिक राहील. किनारपट्टीच्या भागामध्ये तापमान 38 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता दिसते. हे 30 तारखेला झालं. 31 तारखेला दक्षिण मध्य महाराष्ट्रात जे काही पावसाची शक्यता आहे त्यामुळे इकडे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सोलापूरचे काही भाग असेल थोडाफार प्रमाणात गडगडाट आणि पाऊस होईल आणि या पावसामुळे या ठिकाणचं तापमान थोडंसं कमी होण्यास मदत होईल. तसंच 31 तारखेच्या रात्री उशिरा किंवा पहाटे 1 तारखेच्या उत्तर महाराष्ट्राकडे सुद्धा पाऊस सक्रिय होईल. दक्षिणेकडे तर राहीलच आणि 1 तारखेला इकडे किंवा 31 तारखेच्या रात्री उशिरा उत्तर महाराष्ट्र, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही भागापर्यंत किंवा इकडे कोकणातील उत्तरेकडील भागांपर्यंत सुद्धा पाऊस होण्यासाठी वातावरण हे अनुकूल होताना दिसत आहे. हा एकंदरीत थोडक्यात आपला अंदाज झाला. आता आपण हवामान विभागाचा अंदाज काय तो पाहूया. तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या 29 तारखेला सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच रत्नागिरी, सातारा घाटाकडील भाग, सातारा घाट सोडून राहिलेला पूर्वेकडील भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता, पण धोक्याचा इशारा नाही. इतर जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता नाही. त्यानंतर 30 तारखेचा अंदाज पाहिला तर साताऱ्याचे पूर्व भाग, साताऱ्याचे पश्चिम भाग, सांगली, कोल्हापूरचे पूर्व भाग, कोल्हापूरचे पश्चिम भाग या पट्ट्यात मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, धाराशिव, बीड, पुणे पूर्व, पुणे पश्चिम या पट्ट्यामध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता आहे, पण तुर्तास धोक्याचे इशारे नाहीत.
यानंतर जर आपण 31 मार्चचा अंदाज पाहिला तर 31 मार्च रोजी हवामान विभागाच्या अंदाजानुसार उत्तर महाराष्ट्राकडे पाऊस सक्रिय होताना दिसतोय. 31 मार्चला नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, अहिल्यानगर, पालघर, ठाणे या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, सांगली, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, सोलापूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलका गडगडाट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तर 1 एप्रिल रोजी जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, ठाणे आणि रायगड या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट. तर नंदुरबार, धुळे, नाशिक पश्चिम, पालघर, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली आणि जालना या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. आणि जर उद्याचं तापमान जर आपण पाहिलं तर उद्या ब्रह्मपुरी, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागांमध्ये तापमान 42 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक राहील. अकोलामध्ये तापमान 42 अंश सेल्सिअसपर्यंत जाऊ शकतं. अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया याही भागांमध्ये तापमान 41 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली, धाराशिव, सोलापूरचे भाग आहेत या ठिकाणी सुद्धा तापमान 40 अंश सेल्सिअसहून अधिक म्हणजे जवळपास 40-41 अंश सेल्सिअसच्या आसपास जाण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा पूर्व, सांगलीचा भाग आहे, तापमान 40 अंश सेल्सिअसपर्यंत जाण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघरचे किनारपट्टीपासून दूर जे अंतर्गत भाग आहेत या ठिकाणी तापमान 40 अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता. किनारपट्टीला हेच तापमान साधारणतः 36 अंश सेल्सिअस ते 38 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. सातारा, कोल्हापूर शहरांकडे सुद्धा तापमान 36 ते 38, रत्नागिरी 36 ते 38, सिंधुदुर्ग, गोवा साधारणतः तापमान हे 36 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.